नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या, शनी महाराजांच्या मकर राशीच्या मार्च दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. धनु राशीनंतर येते ती म्हणजे मकर राशी. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमध्ये कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात हे कदापि विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शु शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कुठला करायचा आहे आपल्या राशीच्या मंडळीने आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तसेच मंडळी, नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, कसं असणार आहे आपल्या मुलांकानुसार हे नवीन वर्ष, त्याची माहिती घ्यायची असेल तर ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य ती माहिती घेऊन संपूर्ण वर्षाचं एक सुंदर नियोजन आपण करू शकता. आणि हो मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढ विषयातली माहिती नेहमीच आपल्या चॅनलमधून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आमचे नवीन व्हिडिओ आले की पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळेल. चला तर जाणून घेऊया मार्च दोन हजार चोवीस महिन्यातलं मासिक राशी भविष्य मकर राशीसाठी काय सांगतंय. शनीच्या साडेसातीमधला उतरता साडेसातीचा काळ आपल्या राशीसाठी सध्या सुरू आहे. यामध्ये शनीचा अपार कृपा आशीर्वाद मिळवण्याचा हा कालखंड तशातच या महिन्यात पहिल्या पंधरवड्यात आपल्या राशीमध्येच म्हणजे मकर राशीमध्ये येतोय मंगळ ग्रह. मकर राशीसाठी हे अत्यंत शुभ फळ देणारं असतं. पंधरा मार्चपर्यंत हा तिथे राहणार आहे आणि त्यानंतर राशीच्या दुसऱ्या घरात म्हणजे कुटुंब स्थानात कुंभ राशीमध्ये येणार आहे. ती राशीसुद्धा शनीचीच. मकर राशीसाठी मंगळ ग्रह हा लाभेश आणि सुखेश ग्रह आहे आणि मंगळाची उच्च राशी म्हणजेच मकर यामधून तो पंधरा मार्चपर्यंत त्याचं भ्रमण सुरू राहणार आहे मंगळाचं. प्रथम स्थान हे केंद्रस्थान आहे कुंडलीचं. मंगळ ग्रहाचा शुभ असा रुचक नावाचा महापुरुष राजयोग तो केंद्रस्थानामध्ये आल्यामुळे होतोय, त्यामुळे अर्थातच त्याचे शुभ परिणाम आपल्या राशीच्या मंडळींना जरा जास्त जोरकस आणि जास्त प्रमाणात मिळताना दिसते. त्यातच मंगळ ग्रहाची साठी आपली मकर राशी ही उच्च राशी आहे, त्यामुळे सर्वाधिक लाभ आपल्या राशीला मिळवायला संधी आहे. अवश्य या संधीचं सोनं करू शकता. विशेष करून आपल्या व्यक्तिमत्वामधील आत्मविश्वास या काळात वाढताना दिसेल. आपण करत असलेल्या कामाचा वेग तर वाढेलच, परंतु या काळात आपण स्वीकारलेल्या कामामध्ये यश मिळण्याची संधी आणि शक्यता सुद्धा अजून चांगली राहील. आपल्या अधिकारामध्ये वाढ होताना दिसेल, तर अचानक धनलाभाच्या संधी सुद्धा समोर येतील. काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अंगावर येतील. अर्थात त्यामध्ये आपल्याला यश मिळवून देणारी परिस्थिती सुद्धा आपल्या बाजूने असेल आणि त्यामधूनच आपण आपल्या अनुभवाच्या जोरावर आपल्या व्यक्तिमत्वाची छाप समोरच्यावर पाडू शकाल, असा हा मंगळाचा प्रभाव या महिन्यात आहे. तसेच कुठल्याही प्रकारच्या कष्टाला मागे न हटणारी आपली राशी आहेच, त्यामुळे कष्ट आपल्याला नवीन नाही आहेत. काही नवीन लोक आपल्याला आपल्या कामानिमित्ताने जोडताना दिसतील, त्याचा लाभ आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी त्यांच्याकडून सुद्धा होईल. आत्तापर्यंत आपण ठरवलेली कामं अगदी आपण ठरवलेल्याप्रमाणे सुरळीत आणि यशस्वीपणे पार पडताना या मंगळाच्या आधिपत्याखाली दिसतील. त्यामुळे आपला कामातला उत्साह आणि आनंदसुद्धा द्विगुणित होताना दिसेल. घराबद्दलचं आपलं स्वप्न पूर्ण करायला संधी देणारा हा कालखंड असणार आहे. तर जुन्या घराच्या अडकून पडलेल्या विक्री संबंधातली कामं या काळात वेग धरताना दिसतील. काही जुनी कोर्ट कचेरीची कामं प्रलंबित असतील तर त्यावर लक्ष दिल्यास ही सुद्धा कामं चांगल्या रीतीने पुढे सरकतील. थोडक्यात काय, तर हा कालखंड आपल्या इच्छापूर्तीचा राहणार आहे, कष्ट मात्र घ्यायचे आहे. जी मंडळी विशेष करून प्रॉपर्टीच्या कामात कार्यरत आहेत त्यांना आपल्या कामकाजामध्ये वाढ होताना दिसेल, तर काही मोठ्या प्रॉपर्टीची कामं यशस्वीपणे पूर्ण होताना दिसतील. तर नव्याने ज्यांना बिल्डर लाईनमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ अतिशय उत्तम असणार आहे. भूमी, भवन, वाहन यांच्या प्राप्तीचा हा काळ असणार आहे. मात्र हे सगळं जरी खरं असलं तरी या महिन्यामध्ये आपल्याला कागदपत्रांच्या बाबतीत फारच काळजी घेऊन, सल्ला घेऊन व्यवहार करायचे आहेत. मग ते व्यवहार कुठल्याही गोष्टीचे असो, कारण आठ ते पंचवीस मार्च या दरम्यान बुध ग्रह आपल्या पराक्रम स्थानामध्ये येतोय, त्याच्या नीच राशीमध्ये, मीन राशीमध्ये. बुध ग्रह म्हणजे एकमेकांचे असलेले संबंध, लिखापडी, कागदोपत्री व्यवहार, व्यवहारातली पारदर्शकता, विश्वास या सगळ्यांचा परिणाम बुधग्रहावरून अभ्यासला जातो. आणि त्यामुळेच बुधग्रह जेव्हा अशुभ स्थितीमध्ये येतो, अशुभ राशीमध्ये येतो, तेव्हा समोरच्या व्यक्तींवर किंवा एखाद्या व्यवहारामध्ये पटकन डोळे झाकून विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेण्यासारखं आहे. आणि म्हणूनच अशा चांगल्या काळात जो आपण मगासपासून अभ्यासला, बुधग्रह मात्र व्यवहारात काळजी घ्यायला सांगतोय हे कदापि विसरून चालणार नाही. कारण इतर ग्रहांचे शुभ परिणाम देणारा हा महिना आहेच. तिसऱ्या घरातून होणारं बुधग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला प्रवासात जास्त काळजी घ्यायला सांगतोय. तसेच जी मंडळी सोशल मीडियावरती ॲक्टिवेट आहेत त्यांनी मीडियाचा वापर फार सांभाळून करायचा आहे, नाहीतर आपल्या अडचणी वाढतील. आपल्या खाजगी जीवनामधल्या महत्त्वाच्या गोष्टी कारण नसताना उगाच पब्लिक करत बसू नका. तसेच या काळात कोणाला जामीन राहणं, कर्ज देणं अवश्य टाळा. महत्त्वाचं म्हणजे प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची, कागदपत्रांची जाणीवपूर्वक काळजी घ्या. या बुधग्रहाच्या काळामध्ये भावंडांशी मात्र थोडं जुळवून घ्यावं लागेल. काही गैरसमज असतील तर ते सामंजस्याने सोडवावे लागतील. घराच्या खरेदी विक्री संदर्भात कागदपत्रांची योग्य माहिती योग्य वकिलांकडून अवश्य जाणून घ्या. शक्य झाल्यास ही कागदपत्रांची कामं महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये थोडीशी पुढे ढकलली तर उत्तम राहतील. विद्यार्थी वर्गाला शुक्र ग्रहाचा शुभ परिणाम मिळेल, परंतु अति आत्मविश्वास मात्र टाळायचा आहे. तसेच ज्यांना इंटरव्ह्यूला जायचं आहे या काळात त्यांना फार मेहनत घ्यायची आहे आपल्या इंटरव्ह्यूच्या तयारी करण्यासाठी. हाताखाली काम करणाऱ्या आपल्या लोकांवर जास्त अवलंबून, विसंबून आणि विश्वासून राहून कामाची आखणी कृपया करू नका. काही कामामध्ये स्वतः जातीने लक्ष घालून आपल्या देखरेखीखालीच ते काम करून घ्यावं लागणार आहे. शनी आणि मंगळ ग्रहांचा या महिन्यातला शुभयोग शेतजमीन, बांधकामाची जमीन यांच्या खरेदीसाठी उत्तम राहील. मात्र मगाशी आपण सांगितलेल्या गोष्टी कागदपत्रांच्या बाबतीत अवश्य ध्यानात ठेवा. आरोग्याच्या संदर्भात वाताचे आजार आणि व्हायरल इन्फेक्शन आपल्या राशीला सांभाळायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच केलं जातं. त्यामुळेच देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून जशी आमची इतर सगळी मंडळी आमच्याकडून मार्गदर्शन घेतात आपणही घेऊ शकाल. त्यासाठी संपर्क number nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात I T, engineering, power, auto, electronic, finance, chemical हे सेक्टर आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. तर मंडळी, ही होती एकंदरीत सगळ्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या राशीला. मंडळी, आपण राशी भविष्य पाहतोय ते म्हणजे महिन्याचं मासिक, आणि या महिन्याच्या राशी भविष्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासावणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसाकरता असतं, सव्वा दोन दिवसांसाठी. चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरात जो बदल करतो, स्थान बदल, तो सव्वा दोन दिवसांनी करतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र ना बारा घरातून आणि बाराही राशीतून भ्रमण करतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं येतं तेव्हा घ्यायला लागते आपल्याला प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, महत्त्वपूर्ण निर्णयाची, खरेदीची. आणि ही काळजी आपल्याला या महिन्यात घ्यायची आहे चार, पाच, सहा, सतरा, अठरा, एकोणीस, बावीस आणि तेवीस या तारखांना, कारण या दिवशी सहावा, आठवा आणि बारावा चंद्र असणार आहे आपल्या राशीला. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र आपल्याला असणार आहे एक ते तीन, सात ते सोळा, वीस, एकवीस, चोवीस ते एकतीस या तारखांमध्ये. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, मौल्यवान गोष्टींची खरेदी, महत्त्वाची खरेदी, काही महत्त्वाच्या मीटिंग्स, गाठीभेटी, करण्यासाठी यातला दिवस आपण अवश्य निवडू शकता. या महिन्यामध्ये बुध ग्रहाचे जे अशुभ परिणाम आपण मगाशी माहिती करून घेतले त्याचा परिणाम कमी करण्यासाठी अवश्य काळजी घ्याच, पण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एक माळ अवश्य रोज सुरू ठेवा. तर मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम आपल्याला अजून वाढीव प्रमाणात मिळण्यासाठी मंगळवार आणि शनिवार या दिवशी जाणीवपूर्वक हनुमंताचं दर्शन घेता आलं तर अवश्य मंदिरात जाऊन घ्या. दुर्गा स्तोत्राचा पाठ रोज करा, हनुमान चालिसाचा पाठ करा, हे आपल्यासाठी उत्तम राहील. तर मंडळी, ही होती आपल्या शनिग्रहाच्या मकर राशीची या महिन्यातली संपूर्ण माहिती. विषय कसा वाटला आवर्जून कळवा, लाईक करायला विसरू नका. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला मागवायचं असेल तर कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठेही असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी अशा विविध यंत्रांची सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, त्याची संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपण अवश्य ऑर्डर बुक करा. मंडळी, तर हा होता विषय आजचा मार्च महिन्यासाठी मकर राशी काय सांगते आहे. पुढच्या भागामध्ये आपल्याला शनिग्रहाचीच माहिती घ्यायची आहे. शनिग्रहाची राशी कुंभ, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.